नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहोत उजनी बॅकवॉटरच्या कडेला पांगरे या गावामध्ये. आपल्या बरोबर आहेत प्रगतशील तसेच प्रयोगशील शेतकरी श्री युवराज तोबरे साहेब. तर यांनी आपलं ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे प्रोडक्ट केळीच्या ब्राऊन विल्टसाठी वा वापरलेलं आहे. सध्या जो आता सगळीकडेच आपल्याला प्रॉब्लेम दिसतोय लहान बागांवर की असे लहान लहान टिपके पडतात आणि बाग करपत जाते, वरपर्यंत ते पानावर वरच्या पानापर्यंत वाढत जातात. तर यासाठी त्यांनी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे प्रोडक्ट वापरलंय. तर त्याचे रिझल्ट कसे आले आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण जे शक्ती पनामा स्पेशल वापरलं होतं तर त्याच्या रिझल्ट बद्दल आपलं काय मत आहे?
ही आपली बाग आहे बघा, साडेचार अं, महिन्याची बाग आहे आणि ह्याला आपण अं, शक्ती पनामा स्पेशल सोडलेला आहे.
हम्म.
त्याला पंच्याहत्तर टक्के म्हणजे खालून ड्रिप मधून सोडलेलं आहे आणि पंचवीस टक्के असं फवारणीसाठी केलेलं आहे.
हा. हा.
आणि ह्याचा रिझल्ट म्हणजे शंभर टक्केच रिझल्ट आलेला आहे बघा.
आता शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय की तेलकट जे स्पॉट आहेत ते कडेने पूर्णपणे थांबलेले आहेत आणि ते कोरडं पडलं आहे. तर आपण पुढच्या पानांवर पण पहा, सगळीकडे हे पूर्णपणे स्टॉप झालेलं आहे. हा करपा जो आहे ब्राऊन विल्ट वाढत गेलेला नाही, कडेने असं कोरडं पडलंय. तर आपल्याला याचा रिझल्ट जाणून घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने लक्षपूर्वक बघायचं. हे जे पान आहे याच्या कडेने तेलकट अजिबात दिसत नाही, हे पूर्ण स्टॉप झालं, कोरडं पडलं की आपला जो ब्राऊन विल्टचा प्रॉब्लेम आहे तो थांबलाय असं आपल्या लक्षात येते. धन्यवाद.